नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 13 सप्टेंबर. आज रात्रीला महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मग कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार पहा, याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, दक्षिण ओडिसाच्या आंध्र प्रदेशाच्या उत्तरेकडील बंगालच्या उपसागरामध्ये आज सकाळी कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून आजपासून पावसाचा जोर हा संपूर्ण महाराष्ट्रातच अधिकच वाढण्याची शक्यता आहे. तर आज रात्री मध्यरात्रीला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची सुरुवात सांगितलेली आहे. यामधील मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. याच कालावधीत या काही भागात सर्वाधिक पाऊस पडण्याची शक्यता म्हणजे पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर घाट परिसर तसेच सांगली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, जालना आणि नांदेड या जिल्ह्यात आज रात्रीपासून पावसाचा जोर हा अधिक राहून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर हे पावसाचे वातावरण 17 सप्टेंबरपर्यंत कायम राहील. दररोज रात्री आणि दुपारनंतर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी आपली स्वतःची व पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, असेच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.